नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बटाट्याचे काप तयार करणार आहोत, तेही कमी तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बटाटे आपण चिप्स करून घेतलेले आहेत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा बेसन पीठ, गरम मसाला, हळद, धने जिरे पावडर घातलेली आहे, पाव चमचा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. बारीक रवा घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि हे सर्व मी बटाटे बटाट्याला लावून घेणार आहे. बटाटे चांगले ते त्या पिठामध्ये मिश्रणामध्ये घोळवून घेणार आहे आणि हे सर्व कमी तेलामध्ये खूप छान आणि पटकन होतात आणि मुलांना हे डब्यात द्यायलाही चांगला पर्याय आहे आणि आवडीने खातात मुलं पण आणि अगदी फिशसारखे दिसतात, त्यामुळे खूपच छान टेस्टी लागतात. नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि झटपट होणारा पदार्थ आहे, चवीला तर खूपच छान लागतो. आणि रवा बारीकच वापरायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमधून जाड रवा फिरवून घेऊ शकता. यात थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी खूपच छान कुरकुरीत होतात. हे बघा, असे अगदी कमी तेलातले डाएटसाठी सुद्धा तुम्ही हे छान पर्याय आहे. आणि जर तुम्हाला उपवासासाठी हे करायचे असतील तर त्यात फक्त तुम्ही साबुदाण्याचं पीठ लावून हिरवी मिरची आणि हिरवी मिरची ला किंवा लाल तिखट तुम्ही वापरून हे अशा प्रकारे फ्राय करून घेऊ शकता. खूपच छान आहे. सर्व मी असेच करून घेणार आहे. कोथिंबीर पण घातली आहे, त्यामुळे खूपच अप्रतिम चव लागते आणि धने जिरे पावडरचा स्वाद तर खूप छान लागतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडंसं आलंही किसून घालू शकता, त्यानेही छान लागतं. अगदी थोडंसं एक अर्धा चमचा पाणी मी शिंपडलं आहे की जेणेकरून आपले आलू छान असे मऊ व्हावेत म्हणून. हे बघा, दोन्ही साईडनी छान असे फ्राय करून घेतलेले आहे. तयार झाले आपले आलू फ्राय रेसिपी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अगदी छान आणि खमंग असे आलू फ्राय रेसिपी तयार. एन्जॉय टिफिनसाठी आणि शनिवारी रविवारीसुद्धा खायला हे छान असा उत्तम पर्याय आहे.